So guys good morning. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आहे आणि खूप दिवसानंतर नाही, चार पाच महिन्यानंतर आपण ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं तर, आणि तुमच्या नातेवाईकांना पण पाठवा आपली लिंक, जेणेकरून ते पण सबस्क्राईब करतील. चला गुड मॉर्निंग झाले, मस्तपैकी आंघोळ विंघोळ गेली आणि घरात मिसल पाव आहे. हे बघा
नुसता कांदा खातोय.
आमची दुर्वी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये दिसली असेल, आता हा दिसेल. बाबा हाय कर, हाय.
हाय बोल हाय.
चला आता मी पण खाऊन घेतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला पण दाखवतो एक सिनेमॅटिक बघा तुम्ही. चला
मस्त मिसळ विसल खाल्ली आणि बघू शकता आमच्या आप्पाने मस्त सकाळीच गाडी खोलले. बाई गॅरेज घरच्या घरीच. ट्विस्टर ही नवीन गाडी घेतली आम्ही, तुम्ही बघितली नसेल, भावाने घेतले नवीनच. आणि आपली जुनी शाईन.
गाईज आता चाललो आम्ही स्टॉप, बघू शकता आमचा बाबू पण आहे. जरा बाबूला खाऊ बिऊ घेऊन येतो. आज सुट्टी आहे मस्त. आज दिवसभर काय ब्लॉग असेल काय नसेल तो मला पण माहिती नाही, पण तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा. तर चला आपण डायरेक्ट आता जाऊ स्टॉप वरती, काहीतरी खाऊ मस्तपैकी. मिसळ पण खाल्ले आम्ही, तरी अजून काहीतरी खाऊ आपण. चलो चलते बाबू, इसको बाय बोलो, बाय बोल, सबस्क्राईब करा. कोण आहे तू? डॉन आहे, बोल डॉन. हा तर चला काय आता आपण पुढे जाऊ, कारण आमच्या रस्त्याला असा खड्डा बघू शकता तुम्ही आणि व्ह्यू बघा व्ह्यू. चला नंतर भेटू. काहीच खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, तर तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या. म्हणजे थोडासा बोलताना चुकन बिकन, कारण आता सवय थोडी मोडली. तीन चार पाच महिन्याने आज आपला ब्लॉग पुन्हा स्टार्ट केले परत. तर पहिली गोष्ट तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांना करा, सगळ्यांना पाठवा. आपलं सबस्क्राईब पण वाढलं पाहिजे रे, वाढलं सबस्क्राईब तर आपल्याला मजा येईल ब्लॉग करायला. आणि बघू शकता हा नजारा आहे ना बेकार. आमचा बाबू पण मजा घेत आहे. बाबू बाबू या ना ऐकर, अरे इकडं ऐकर ऐकर ऐकर. ओ आपण आलो बारवेपूर स्टॉप वरती, काहीतरी खाऊ आता मस्तपैकी. घरी पण खाल्ले आपण मिसल, तरी आता परत काहीतरी खाऊ. हे बघा आमचा असा स्टॉप आहे. गाईत कसा आहे लुक, कसा आहे? हा दादाचे आहे, पण थोडीफार शायनिंग मी पण मारत, काही विषय नाही. पण कशी दिसतं गाडी? गाडी सोरा हो. आमचा बाबू कसा दिसतो सांगा. बाबू इकडे बघ, हाय करता ना.
आम्ही आता कशा आलतो माहिती आहे का, मिसळमध्ये चिवडा घेण्यासाठी आलतो. आम्ही सगळे खाल्ला, पण दोघं तिघं जण राहिलेलं, मग त्यांना नव्हता म्हणून आम्ही घ्यायला आलतोय. बघ, अरे ब्लर नको. हा,
A few moments later.
मी जाम विसर बोललाय. आता मी स्टॉपवर जी गोष्ट घेतलेला ना ती तिथेच विसरून आलो. कसं काय एवढा विसरतो मी काय माहिती मला. चला आपण जाऊ आता डायरेक्ट. बाबूला नाही घेतला आता, बोललो पाच पाच जाऊ ना पाच पाच येऊ, म्हणजे पटकन जाऊ आणि पटकन येऊ रे, म्हणून बाबूला नाही घेतला आता. पण आजचा दिवस मला तर वाटते कामा करूनच जाणार आहे असं. म्हणजे मी कावा कावा घरी असते ना तेव्हा माझा दिवस कामा करूनच जातोय. तर चला असू दे, बिंदास काम आहे मग करू. आज Pithoriamvshya आहे तर तुम्हाला ते पण दाखवीन गावातलं सीन. तर चला आता डायरेक्ट आपण ती वस्तू घेऊ. वस्तू म्हणजे काय, मागडी वस्तू नाही, चिवडाच आहे, पण ते घरी खायचं राहिलं माझ्यावरती थांबलेलं. चला आता डायरेक्ट जाऊ पुढं.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
सो गाईज, आम्ही घर साफ करताना आमची मम्मी आम्हाला मदत पण नाही करत. बघू शकता तिकडे कपडे बिपडे होते. जाऊ द्या, पप्पा मी दादा सगळं आम्ही घर साफ करायला घसरला होता. गणपती येतात. काहीच गावामध्ये जातो, घर साफसफाई करायला घेतली, अजून झाला नाही प्रॉपर, एक तास झाला अजून करतात. पप्पा मी दादा सगळंच करतो. सुट्टी येऊन आज करायला घेतले. तर झाला गावातून पहिले घोडा घेतो, डायरेक्ट घर क्लीन झालं तुम्हाला दाखवतो. हे बघा सुट्टी आहे तर आज पूर्ण बेकार काम चालले आणि हे घोडा बिडा घेऊन चाललंय. तुम्हाला वाटलं सर घोडा कुठला, तर ही सीडी. चला डायरेक्ट घर साफ झाल्यावर तुम्हाला दाखवतो आता, कारण भूक पण लागले मला जाम. सो गाईज अजून साफसफाई चालू आहे. आणि साफसफाई कशासाठी करतो माहिती आहे का, माझं लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये, म्हणून सगळी साफसफाई चालली.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay.
चला मी आता जाऊन दीदीला घेऊन येतो पहिले, शाळेत गेले दीदीला शाळेतून घेऊन येऊ आणि मग आपण जेवू. अजून साफसफाई झाली नाही बाई, किती वर्षभराची घाण पडलेली वाटतं, असल्या घाणीनं आम्ही झोपवतो वाटतं. चला पहिले घेऊन येऊ. आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल काय आहे, कशामुळे साफसफाई चालू आहे.
गाईज बघू शकता घरातून निघलो नाही, डायरेक्ट पावसाने सुरुवातच केली. परफेक्ट या पुलाखाली येऊन थांबलोय मी, पूर्ण भिजलोय. आणि जेव्हा मगापासून घरात होतो तेव्हापासून पाऊस नाही पडला, आता जसं बाहेर आलो डायरेक्ट पावसाने सुरुवातच केली. तिथे आली असेल, सुटली असेल तिथं, तुम्ही पण तिला बघली नसेल किती दिवस दुर्वीला. आता दाखवतो तुम्हाला शाळेत, ती शाळेत बिलेत जायला लागले, ती पण बिझी झाले, ते पण कामामुळे जातं, त्याच्यामुळे ब्लॉग नव्हतं करत एवढे दिवस. पण आता पावसाने सुरुवात केली आहे बघा. हेच एवढे बेकार भूक लागले ना, मम्मीने मस्त भजी बनवले. अजून ही कसली भाजी आहे. आता जेवते मस्त बाई. काही सगळं क्लीन झाला, आता मस्त लादी पुसून घेतो पहिले. हे बघा. सो गाईज फायनली घरबीर साफ झाला आणि मस्त फायनल लुक पण तुम्हाला दाखवला. मी पण जरा टी शर्ट चेंज केली कारण डायरेक्ट माखलो होतो. चला आता पहिले जेवतो, अजून जेवलो नाही. मला जेवण लय लवकर दाखवला मी, पण आता जेवून घेतो. मम्मी नाही घरी, मला जेवण वाढून घेतो.
One hour later.
रडू नको, रडू नका, ते व्हिडिओ काढीन मी. गाईज बेकार रागवले. मस्त झोपलो होतो, आता उठलो डायरेक्ट. आता जेव्हा आपण ते पिटोरे आणतात ना तिथे जाऊ, तुम्हाला पण दाखवतो मस्तपैकी ते कसे काय पिटोरीचं असतं. तर सगळी लोक इथं जमल्यान, तर तुम्हाला दाखवतो माझ्यासोबत कोण आहे बघा. ऐ हाय कर हाय.
आई.
आता डायरेक्ट आपण तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो बघा. हे बघा किती लोक आहे बाबा, हे सगळी पिटोरी घ्यायला आले. मस्त सिनेमॅटिक पण दाखवतो तुम्हाला. आता पहिले त्यांना पोझिशन घेऊ दे. महादेव
आमोशेला पिठोरीचा सण आयला, सरवण समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला, डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. ना हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला, हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला.
चला डायरेक्ट फायनली आता निघलेलं नाही पिठोऱ्या. मस्त एक सिनेमॅटिक घेतले आणि बघू शकता हे बघा महादेव. हे बोलतो आम्हाला पण घे घे घेतला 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 घे.
घेतला घेतला घेतला. दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा.
चुम्मान. गाईज गाडी बंद पडली आमची, आता टोचन लावतो. गाईज, आता मोपाड्यातून आलो, गाडी बंद पडली होती म्हणून टोचन लावून दिली. मोपाड्यातून आलो, आता गावात आलोय बाबांच्या घरी. आणि ही बघा आमची अशी मकार आहे, पूर्ण दाखवत नाही, डायरेक्ट गणपतीमध्ये दाखवेल. आता थोडीशी रिव्हील करतो. चला आपण डायरेक्ट आता नंतर तुम्हाला भेटू. नंतर कपडे बिपडे चांगले घातले ना का मग आपल्याला पाया पडायला जायचे. काय बाबा, हे आमचे बाबा. तर नंतर डायरेक्ट भेटतो, पाय बिया पडायला जायचे, Pithoriamvshya आहे. तर चला बाय बाय.
टाकशील का रे? फुकट टाकतो ना का पैसे लागतो? हे माझ्या ह्याच्यात टाक ना.
सोन्या मोन्या जेवायला बसल्यात बघू शकता. यो सोन्या, यो मोन्या आणि यो टोन्या. मस्त बिड्ड्या बिड्ड्याची भाजी आहे, वरी पण आहे. गाईज या जेवणात जो सुख आहे ना तो कशातच नाही. हॉटेलला पण तोड आहे असं जेवण आहे. सकाळी किती कापल्यात?
आज दोन कापलं, उद्या चार कापायचे.
हा यायलाच लागतंय.
काय येशीव तर काशीव.
गाईज बघू शकता मागच्या वर्षीचा ब्लॉग पण लावलेला आहे आपल्या इथं. असं व्ह्युअर्स आहेत ना आपलं, बेकार डायरेक्ट ब्लॉग बिग लावलं ना. सो गाईज हा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत राहतील. आणि चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा बाबा. भेटू आपण न्यू ब्लॉगमध्ये. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Tata bye bye.